नाहीये. विश्वास तुम्हाला आणि मला काय करावा लागणार आहे? बोला ना. विश्वास तुम्हाला आणि मला काय करावा लागणार आहे? देवावर तुम्हाला आणि मला काय करावं लागणार? विश्वास ठेवावा लागणार आहे. इकडे तिकडे विश्वास ठेवून चालणार नाही. ओ तो देव तुमच्या आणि माझ्यासाठी मरण पावलेला आहे, त्या देवावर तुम्हाला आणि मला काय करावं लागणार आहे? विश्वास ठेवावा लागणार आहे.
हालेलुया.
हालेलुया, बोला हालेलुया, हालेलुया. हा पिलर कशावर आधारित राहणार आहे? ही बिल्डिंग कशावर आधारित राहणार आहे? संकट जरी असलं तर विश्वासामुळे ते आज तुमच्या जीवनामध्ये संकट येऊ शकत नाहीये.
आमेन.
कारण की पिलर कसं उभा आहे?
स्ट्रॉंग, मजबूत.
मजबूत पाहिजे. जरा असं करा.
मजबूत पाहिजे.
बॉडी दाखवा जरा. हे काय खुळखुळे वाजू राहिले? कसं पाहिजे?
स्ट्रॉंग पाहिजे, मजबूत.
दाखवा बॉडी. काय होत नाही, ती माझ्या बहिणीत भाऊ आहे. कशी पाहिजे?
मजबूत पाहिजे.
विश्वास कसा पाहिजे? तगडा पाहिजे. ओ पिलर, जर तुमच्या जीवनामध्ये विश्वास असेल, तुमचं घर विश्वासावर काय होणार आहे? तुमचे लेकर पण आधारित असणार आहे, तुमचं कुटुंब पण काय असणार आहे? आधारित असणार आहे. त्या कुटुंबाला कोणी पाडू शकत नाही, कारण की त्याचा पिलर जो आहे तो कशावर आधारित आहे? विश्वासावर आधारित आहे.
आमेन. हालेलुया.
हालेलुया, बोला हालेलुया. झोपलेला असेल तर हालेलुया, जागे असेल तर हालेलुया. कशावर आधारित पाहिजे?
विश्वासावर.
विश्वास. शेजारच्या भावाने विश्वास पाहिजे.
विश्वास पाहिजे.
स्टाईल मध्ये करा जरा. एक म्हणे ना, मनीने भाव. आता म्हणे तुम्ही पिलर आहे. पास्टरने सांगितलं, आता तीन विषय सांगितले: विश्वास, शुद्धता, पवित्रता. हा विश्वास आहे. आता घरी गेल्यानंतर आता कोण आणून देईन? काही नाही, पैसे पैसेच नाही मला, पीठच नाही मला, मीठच नाही. मग मुलीला कोण बरं करीन? भावाला कोण आणीन मला? याला कोण करीन, त्याला कोण? अरे, तुझा पिलर कशावर आधारित पाहिजे? बिल्डिंग कशावर उभा राहत आहे? पिलरवर उभा राहत आहे. तर आज सगळ्यात महत्वाची बिल्डिंग जर आपण तयार करत असेल तर याला काय लागणार आहे? आज त्याला उभे आडवे त्याला काय लागणार आहे? बीम लागणार आहे. उभ्या बीमवर बिल्डिंग काय होत आहे? उभी राहत आहे. जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही विश्वासाचा पिल्लर जर भक्कम असेल तर तुम्हाला परमेश्वराने सांगितलं, हे डोंगर उपटून तुम्ही तिकडे जरी जा म्हटलं तर ते जाणार आहे.
हालेलुया.
विश्वासाद्वारे. 5 मिनिटाचा विश्वास.
नाही.
हा, विश्वास नावाचा एखादा माणूस असा पाहिजे का?
नाही पाहिजे.
कसा पाहिजे विश्वास? पिलर सारखा पक्का. आता हा पिलर कसा आहे? पक्का पिलर आहे.
हालेलुया.
शेजारच्या म्हणा, तू तू पण पक्का आहे. तुझा पण विश्वास कसा आहे? पक्का आहे. पक्का आहे का नाही? हा, आहे का नाही? विश्वास कसा पाहिजे?
पक्का पाहिजे.
पक्का. आता इथं म्हणायचं पक्का. स्वतःला हलवा जरा असं.
पक्का पाहिजे.
आई हलवीत नाही कोणी. पाय दुखतात का?
नाही.
मग हलवा ना जरा. मी 5 मिनिटं संपवणार, मी जास्त वेळ घेणार नाही. विश्वास कसा पाहिजे?
पक्का पाहिजे.
पक्का. काहीच करीनच कोणी काही.
पक्का पाहिजे.
करा आता. कसा पाहिजे?
स्ट्रॉंग पाहिजे, पक्का पाहिजे.
पाठीमागचे नाही का? करा ना मग. ते बँड बाजामध्ये वाजित
हा ते.
त्या खुळखुळ्यासारखा विश्वास पाहिजे का?
नाही.
कधी पण वाजवायचा हा विश्वास आहे, आम्ही प्रार्थना करतो, आमचा विश्वास आहे, आमचा बायबल आहे ना पीठ इथे, आम्ही प्रार्थना करतो, हालेलुया, घरी जाऊन तंबाखू खातो. काय करत आहे? असा विश्वास पाहिजे का?
नाही.
जर तुमचा विश्वास असेल तर तुमच्यामध्ये देवाचा गुण येणार आहे. सेकंड नंबरची गोष्ट आहे पवित्रता येणार आहे.
आमेन. हालेलुया.
कोणचं गुण येणार आहे?
पवित्रता.
ईश्वर तुम्ही विश्वास ठेवत असेल तर तुमचं शरीरातलं प्रत्येक पार्ट कसा पाहिजे?
पवित्र पाहिजे.
एक वाजूसपर्यंत मोबाईल.
नाही.
हे कोणचे ऑनलाईन चाललंय तुझं? डोळे कुठं चालले तुझे? हा, कोणचं काम आहे तुझं? रात्री एक एक दोन दोन वाजूसपर्यंत तू ऑनलाईन राहत आहे. देवाचा विश्वास जर तुम्ही ठेवत असेल त्याच्यावर, तर पवित्रतेचा पिल्लर पण कसा पाहिजे? पक्का पाहिजे.
आमेन.
कसा पाहिजे?
पक्का पाहिजे.
पवित्र राहायला पण पक्क पाहिजे.
आमेन.
बावन जरी आले तर नाही, मला चालत नाही. कुणी जरी म्हटलं धर तुला हे बिडी, चालत नाही बाबा, माझ्या येशूला चालत नाही. कुणी जरी म्हटलं अरे शिवी दे, त्याला मला नाही चालत, माझ्या देवाला चालत नाहीये. पवित्र जीवन कुठपर्यंत जगायचं? मरूपर्यंत. तुम्हाला आणि मला कसं जीवन जगायचं? पवित्र जीवन जगायचं आहे.
आमेन. हालेलुया.
पिल्लर कसा शेवटपर्यंत सगळं वरच तर हलणार आहे, पण हे पिल्लर कधी हलत नाहीये. आज तुमच्या जीवनामध्ये विश्वास पक्का पाहिजे. सेकंड नंबर कोणची गोष्ट पाहिजे? पवित्रता. पवित्रता तुमची घरामध्ये पण पवित्र दिसलं पाहिजे, बाहेर पण पवित्र दिसलं पाहिजे, रोडवर पण पवित्र दिसले पाहिजे. अनेक ठिकाणी तुम्ही कसं दिसलं पाहिजे? पवित्र दिसले पाहिजे.
आमेन. हालेलुया.
एक वेळेस काय आलं माहितीये का, मी गाडी चालवत होतो. करा ना असं पिक्चर नाही, पिक्चरचं गाणं नाही. <laughs> मी गाडी चालवत होतो आणि गाडी चालत असताना पांढरा शर्ट घातलेला आहे बरं का, एकदम व्हाईट पांढरा शर्ट चालू. मी खूप आनंदात होतो, ही पण बायको पण मागं होती, आनंदात होतो. एक बसमधून एक जण असा थुकला, सगळं डाग येतं, <laughs> कशाचे डाग, गुटक्याचे डाग. मी इतकं चिरडलो, अरे मी थांबलं, त्या गाडीच्या पाठीमागे गेलो मी. अरे येशू म्हणतो, अरे पवित्र, अरे तू काय करतोस? तुला पवित्र त्यांच्या पुढं पण दिसलं पाहिजे, घरी पण दिसलं पाहिजे, बायको पुढं पण दिसलं पाहिजे.
आमेन.
अनेक ठिकाणी तुम्ही आणि मी कुठं दिसलं पाहिजे? पवित्र दिसलं पाहिजे. जर तुमचा आणि माझा देव पवित्र आहे तर तुम्ही आणि मी कसं असलं पाहिजे? पवित्र असलं पाहिजे. त्यावेळेस तुम्ही आणि मी पवित्र असणार आहे तर आपण देवाच्या राज्यामध्ये जाणार.
हालेलुया.
कलस्सैकरांस 3:1 मध्ये वाचू आपण फास्ट मध्ये.
म्हणून तुम्ही ख्रिस्ताबरोबर उठवलेले गेला आहात, तर ख्रिस्त देवाच्या उजवीकडे जेथे बसला आहे तेथल्या वरील गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करा.
हा, कुठल्या गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करायचा?
वरील.
वरील गोष्टी. तुम्ही आणि मी, तुमचा आणि माझा देव कुठं गेलेला आहे? या सगळ्या शैताना मरणाची नांगी त्याने काय केलेलं आहे? वधस्तंभावर ठेचलेली आहे. आज त्याने तुमचा आणि माझा पाप वधस्तंभावर वाहून नेलेला आहे. तुम्हाला आणि मला पापांची क्षमा देव. आज तो सगळ्यात महत्वाचं, त्याला गाडलं गेलं, पुरलं गेलं, आज तो स्वर्गात घेतला गेला. तो येशू परत येणार आहे तुम्हाला आणि मला घ्यायला.
आमेन. Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah. कुठे जाणार आहे आपण?
देवाच्या राज्यात जाणार.
देवाच्या राज्यामध्ये जाणार आहे. देवाच्या राज्यामध्ये जाण्यासाठी एक तासासाठी पवित्र राहिलं तर चालेल का? हा, 2 तासासाठी पवित्र राहिलं तर चालेल का? बोला ना, बोला ना. आपण सगळे उभं राहू, सगळे उभं राहू, आपण सगळे उभं राहू. 2 तासासाठी पवित्र राहून चालणार नाहीये. एनी टाइम 24 तास तुमच्या आणि माझ्या आयुष्याचे किती दिवस ठेवलेले आहे, तोपर्यंत तुम्हाला आणि मला कसं राहायचं आहे? पवित्र राहायचं आहे.
आमेन. हालेलुया.
पवित्रचा पिल्लर कुठपर्यंत राहायला पाहिजे? शेवटच्या श्वासापर्यंत.
हालेलुया.
कुठल्या श्वासापर्यंत?
शेवटच्या श्वासापर्यंत.
किती किती लोक माझ्या बरोबर बोला ना.
हालेलुया.
किती? कुठल्या श्वासापर्यंत?
शेवटच्या श्वासापर्यंत.
मागं सांगा, ओरडून बोला ना.
शेवटच्या श्वासापर्यंत.
शेवटच्या श्वासापर्यंत.
हालेलुया.
पास्टर पुढे म्हणायचं शेवटच्या, पाहुणे आले का लगेच बरोबर गेला त्याचा पवित्रपणा. पास्टर सुद्धा येडेचाळे करतात तर. हा, Praise the Lord.
नाही. Hallelujah.
तुम्हाला पवित्र दाखवण्याचा चान्स आला ना तर दाखवायचा आहे.
आमेन.
एनी टाइम दाखवायचा आहे.
हालेलुया.
किती टाइम बोला ना, किती टाइम दाखवायचा आहे?
एनी टाइम दाखवायचंय.
पवित्र दाखवण्याचा चान्स आला तर एनी टाइम शाळेमध्ये दाखवा.
येस.
तुम्ही जिथं ऑफिसला आहे, ऑफिसमध्ये पवित्रपणा दाखवा, रोडला पवित्रपणा दाखवा. हो, तुम्ही कसे आहे, काय आहे, हो सगळ्यात महत्वाचं तुम्हाला मला कसं दाखवायचं? पवित्र दाखवायचं देवाला पण.
येस. हालेलुया.
कोणाला पण दाखवायचं आहे?
देवाला पण दाखवायचं.
हा? मला दाखवून उपयोग नाहीये देवासाठी. तुम्ही, मी तर तुम्हाला सांगतो, मला खोटं पण चालत नाही, बोललेलं बिलकुल आवडत नाही. कधी कधी माझे वाद होतात संस्थेच्या लोकांबरोबर पण, माझे काय होतात, इथलच्या लोकांबरोबर वाद होतात. ते लोक काही काही चूक रॉंग वागतात आणि ते एक साईडला होतात आणि मी एक साईडला होतो. कामुळं, कशामुळं? मला एक सवय आहे, माझा पिल्लर जो आहे पवित्रतेत उभा आहे.
आमेन. हालेलुया.
माझ्या देवामध्ये मी उभा राहिलेलो आहे.
आमेन.
मी पवित्रतेत उभा आहे.
हालेलुया.
Praise the Lord.
Yes.
मला कोणाला प्रूव्ह करायची गरज नाही, मला माझा देव दाखवतो.
आमेन. हालेलुया.
रोज आणि रोज काय करायचंय?
पवित्र.
समजा आता जर मरण आलं तर मरण एवढं लवकर नाही येणार, एवढं लवकर नाही मरणार. अजून 40-50 वर्ष जगतो ना आपण सगळे. काही तरुण असेल तर जास्त जगतील.
हालेलुया.
Praise the Lord. 2 number काय सांगितलं? पवित्रता.
पवित्रता.
आणि तिसरी नंबर?
शुद्धता.
पहिले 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 योहान 1:7 मध्ये वाचूया.
विश्वास.
माझा टॉपिक वेगळा होता आज सुवार्तेबद्दल. पास्टरनी पण सुवार्तेबद्दल सांगितलं, पण मला पण थोडंसं सांगितलं पाहिजे. हा, वाचा.
पण जसा तो प्रकाशात आहे तसे जर आपण प्रकाशात चालत असलो तर आपले एकमेकांबरोबर सहभागिता आहे आणि त्याचा पुत्र येशू याचे रक्त आपल्याला सर्व पापांपासून
येशू याचे रक्त तुम्हाला मला काय करत आहे?
सर्व पापापासून शुद्ध करत आहे.
सर्व पापामधून तुम्हाला मला सोडवणारा कोण आहे? येशूच्या रक्ताने तुम्ही आणि मी काय झालेलं आहे? शुद्ध झालेलो आहे. हालेलुया. चहा पाजू का काही? चहा आणायला लावू का? फोन केला तर चहावाला पण येईल इथं. आवाज येत नाही. पाणी देऊ का प्यायला? कोणाचं रक्त शुद्ध करणार आहे? हा, कुठं जरी गेलं ना तुम्हाला कुणी शुद्ध नाही करणार. तुम्हाला आणि मला फक्त शुद्ध करणार फक्त एकच आहे, आणि ते म्हणजे कोणाचं रक्त?
येशू याचे रक्त.
येशू याचे रक्त. येशूच्या रक्तामधून तुम्ही आणि मी काय होणार आहे? शुद्ध होणार आहे. कोणी शुद्ध करू शकत नाहीये. आज सगळ्यात महत्वाचं, बसमध्ये चालत असताना पण शुद्ध दिसलं पाहिजे.
आमेन. हालेलुया.
कसं दिसतो ना शुद्ध? या सीटावर तर तिकडं होतो बा. हा, तुझी शुद्धता दिसली तिथंच. माफ करा बरं का, पण मी खरं बोलतो, खोटं बोलत नाही. हा, इकडचा पाय तिकडं जातो. कशाला जातो तुझा पाय तिकडं? तुझ्या पायाने पण तू कसा दिसला पाहिजे? शुद्ध दिसला पाहिजे. तू डोळ्याने पण कसा दिसला पाहिजे? शुद्ध दिसला पाहिजे. हाताने तुझ्या हात पण काय पाहिजे? शुद्ध पाहिजे. कारण की येशूच्या रक्ताने तुम्ही आणि मी काय झालेलो आहे? पवित्र आणि शुद्ध झालेलो आहे. आणि तिसरी गोष्ट, नीतिमान झालेलो आहे.
Yes, hallelujah.
पहिले करिंथमध्ये काय वाचलं? कोणामुळे शुद्ध झालोय?
येशूमुळे शुद्ध.
हा, तुमच्या शरीरातला प्रत्येक पार्ट सांगितलं त्यांनी, प्रत्येक पार्ट कसा दिसला पाहिजे?
समर्पण करा.
इथं जरी आलं तर काय?
पवित्र.
बहीण आहे माझी.
हालेलुया.
रस्त्याला जरी चालत असली तर काय?
बहिणी.
बहीण आहे माझी. कुठं पण काय बहीण आहे. मोबाईल मध्ये जरी वाईट चित्र अचानक आलं तरी म्हणा बहीण आहे. तुमचा माझा प्रत्येक पार्ट काय झाला पाहिजे?
शुद्ध. Praise Lord.
Praise.
अशुद्ध करायचं नाही, अशुद्ध देवाला आवडत नाही.
नाही.
Praise Lord. म्हणून त्यांनी काय केलं? त्याच्या स्वपुत्राला तुमच्या आणि माझ्यासाठी पाठवलं. त्याचं रक्त सडा पडलेला होता येशूच्या रक्ताचा. ओ त्याच्या डोक्यातून रक्त काय बाहेर येत आहे, हातातून रक्त काय बाहेर येत आहे, ओ त्याच्या कुशीमधून रक्त काय बाहेर येत आहे, त्याच्या शरीराच्या प्रत्येक पार्टमधून रक्त काय बाहेर येत आहे. सडा पडलेला आहे.
हालेलुया.
कोणासाठी सडा पडलाय?
आपल्यासाठी.
तुमचं आणि माझं पाप, एक ना एक पाप त्यांनी मोजून एक रक्ताचा, एक एक रक्ताचा थेंब त्याच्या शरीरामध्ये रक्त राहिलं नव्हतं, पाणी बाहेर आलेलं आहे.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
कशासाठी, कशासाठी बोला ना, इकडे बघा ना, बघा ना, इकडे, इकडे बघा ना, लक्ष देऊ नका बाहेर. कशामुळं?
आपल्याला
त्याच्या रक्तामुळे तुम्ही मी शुद्ध झालेलं आहे.
नीतिमान.
हालेलुया.
मग अशुद्धतेचा पिलर नको का आपल्या जीवनामध्ये? तीन पिलर सांगितले, विश्वास, पवित्रता आणि थर्ड नंबर शुद्धता.
पवित्रता,
किती लोकांना कळलंय? ठीक आहे, आपण उभं राहू सगळेजण.
आणा तिला. पुढं आण.